नांदेड जिल्ह्यात विविध चोरीच्या घटनेतील जप्त केलेला मुद्देमाल प्रजासत्ताक दिनी फिर्यादींना सुपूर्द करण्यात आले. प्रजासत्ताक दिनानिमित्त नांदेड पोलीस दलातर्फे 3 कोटीचा मुद्देमाल सुपूर्द सोहळा आयोजित करण्यात आला होता. चोरी, घरफोडी, लूटमार अशा घटनांतील चोरीला गेलेले दागिने, रोख रक्कम आणि अन्य साहित्य तसेच चोरीला गेलेल्या दुचाकी आणि गहाळ झालेल्या मोबाईल असा एकूण 3 कोटी 23 लाख रुपयांचा मुद्देमाल फिर्यादींना सुपूर्द करण्यात आला.
आज 26 जानेवारी 2024च्या अनुषंगाने सर्वप्रथम मी सर्व नागरिकांना रिपब्लिक डे, प्रजासत्ताक दिनाच्या भरभरून शुभेच्छा देतो. आज या अनुषंगाने नांदेड जिल्हा पोलीस दलाच्या वतीने जो हस्तगत केलेला मुद्देमाल आहे तो नागरिकांना परत करण्याचा कार्यक्रम, ज्या धर्तीवर शासन आपल्या दारीचा कार्यक्रम आपण राबवतो, त्याच धर्तीवर प्रशासनाने कोर्टाची प्रक्रिया पूर्ण करून मुद्देमाल हा ज्या तक्रारदार त्यांना सपोर्ट करण्याचा कार्यक्रम आपण हाती घेतलेला आहे. या अनुषंगाने आज आपण किमती मुद्देमाल जवळजवळ 1 कोटी, मोबाईल, वाहनं हे मिळून जवळजवळ 3 कोटी 21 लाखाचा मुद्देमाल आपण त्या त्या फिर्यादींना, तक्रारदारांना सर्व न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण करून त्यांना स्वतः त्यांच्या हातात परत दिलेला आहे. आणि आज चांगला वातावरण आहे. सगळ्यांनी आपली मालमत्ता सुरक्षित ठेवावी, सतर्क राहावं. पोलीस आपल्या सेवेत नेहमी दक्ष आहेत. धन्यवाद.
किती वर्षामधला?
<clears throat> याच्यामध्ये बराचसा मुद्देमाल हा अलीकडील काळातील आहे, परंतु काही मुद्देमाल 2015चा आहे, काही मुद्देमाल 2019चा आहे, काही 21चा आहे, ज्यामध्ये कोर्ट प्रक्रिया अभावी तो मुद्देमाल पडून होता. ती प्रक्रिया राबवून आम्ही त्यांना तो मुद्देमाल परत दिलेला आहे.
सर, एक.